Shrivardhan मतदारसंघात Shinde Sena आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात पुन्हा एकदा वाद उफाळलाय. शिंदे सेनेनं नगराध्यक्ष उमेदवारासह नगरपंचायतींसाठी 19 नगरसेवक रिंगणात उतरवले. दरम्यान शिंदे सेनेचे जिल्हाप्रमुख Pramod Ghosalkar यांनी तटकरे कुटुंबावर भ्रष्टाचाराचा आरोप करत श्रीवर्धनमध्ये भगवा फडकवण्याचा विश्वास व्यक्त केला.
गेले अनेक वर्ष तटकरे कुटुंबांकडे सत्ता आहे, परंतु या ठिकाणी श्रीवर्धनमध्ये फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालू आहे. या ठिकाणी जी कामं झाली ती अत्यंत निकृष्ट दर्जाची आहेत. Sunil Tatkare यांनी महाडमध्ये आवाहन केलं भरत गोगावलेंना की आम्ही या ठिकाणी फिरलो, परंतु आम्हाला भिंगाने किंवा आम्हाला या ठिकाणी दुर्बिणीने आम्हाला विकास पाहावा लागत आहे. त्याचप्रमाणे इथं सुद्धा आम्ही गेले 4 दिवस फिरतोय आणि या ठिकाणी आम्हाला सुद्धा या ठिकाणी त्यांनी केलेला विकास शोधावा लागतोय, बघावा लागतोय. आणि म्हणूनच केवळ घोषणा ते करतात, परंतु खऱ्या अर्थाने विकास त्याच्या ठेकेदार झालेला आहे, जनतेचा झालेला नाही. जनता फार नाराज आहे, जनतेला परिवर्तन पाहिजे.